अनंत टी देई रिफ्रेश हमी. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसोबत एक खळबळजनक वक्तव्य केलंय. एकनाथ शिंदेंची आता गरज संपली आहे आणि त्यामुळे त्यांना बाजूला सारतील असंच दिसतंय. शिंदेंना संपवून आता शिवसेनेचा नवीन उदय दिसेल असा दावा वडेट्टीवार यांनी केलाय. उद्धव ठाकरेंना संपवून एकनाथ शिंदेंना आणलं, आता शिंदेंना संपवून उद्या एक नवीन उदय होईल असंही ते म्हणाले. आता पालकमंत्री बदलले आहेत, शेवटी मुख्यमंत्री बदलण्याची पाळी येईल असा खोचक टोलाही वडेट्टीवार यांनी लगावलाय.
एक म्हण आहे मराठीत, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. काही नाराजी काढून पुन्हा काही पदरात मिळेल एवढाच आता विषय राहिलेला आहे. एकूणच बिचारा आमच्या शिंदे साहेबांची स्थिती मला वाटतं की आजच्या राजकारणामध्ये आत्ताच्या इतकी बिकट आहे की मी तर एखादा शब्द जरा असं वापरला तर त्याला चुकीचा अर्थ होईल, पण मी मुद्दाम हे सांगेल की आता शिंदे साहेबांची गरज संपली का आणि त्यांना कदाचित ते बाजूला व्हावे. आणि मला भीती वाटते, मी एक पुन्हा पुढचं स्टेटमेंट करतोय की आता उद्धवजींना संपवून शिंदेजींना आणलं, शिंदेजींना संपवून उद्या नवीन एक उदय पुढे येईल, तो उदय कुठला असेल त्याला पुढे आणण्याचा प्रयत्न होईल, ही सुद्धा स्थिती महाराष्ट्रात येईल शिवसेनेच्या बाबतीत.
उदय सावंत म्हणायचंय का तुम्हाला?
मी मला वाटतं की उद्याचा शिवसेनेचा नवा उदय तिसरा तो तुम्हाला दिसेल, ही शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. कारण काही उदय दोनही डगल्यावर डग्यावर हात मारू नये आणि बरोबर संबंध इतके सुंदर करून ठेवलेले आहे ते उदयासाठीच आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.